दहा डिसेंबर हा आंतरराष्ट्रीय मानवाधिकार दिवस अंबरनाथमध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. अखिल भारतीय मानवाधिकार संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश प्रभारी अजयराव चिरिवेल्ला यांच्या मार्गदर्शनाखाली मंगळवार दिनांक दहा डिसेंबर रोजी दुपारी पश्चिमेकडील उलनचाल परिसरात पालिकेच्या बेघर निवारा केंद्रात गरिबांना अल्प उपहार वाटप करून संघटनेच्या कार्यकर्त्यांनी सामाजिक बांधिलकी जोपासली. सायंकाळी शहरातील पूर्वेला पी सी पॉईंट येथे अखिल भारतीय मानवाधिकार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आपले मनोगत व्यक्त करत जागतिक मानवाधिकार दिन साजरा केला. यावेळी संघटनेच्या वतीने केक कापून एकामेकांना शुभेच्छा देण्यात आल्या. याप्रसंगी संघटनेचे महाराष्ट्र राज्य प्रभारी अजयराव चिरिवेल्ला, जिल्हा अध्यक्ष प्रदीप कुमावत, शहर अध्यक्ष सुनील अहिरे, सचिव बालासुंदरम मुदलियार, उमेश महाजन, सहसचिव शत्रुघ्न उमप, उस्मान शहा, श्याम परदेसी, राजेश सिंग, सागर शिंदे, सल्लागार प्रफुल्ल थोरात, महिला सचिव दर्शना चिरिवेल्ला, लीना पाल, अनिता शिरियान, आरती बोरकांदे, अनुपमा अहिरे, ज्योतिराव, कार्यवाह सचिव मुन्नालाल, उपाध्यक्ष ब्रिजेश पांडे, प्रमुख महिला सल्लागार कॅप्टन डॉक्टर राधिका मुखर्जी आदी पदाधिकारी व संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.